असणाऱ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, मातांनो आणि माझ्या बालगोपाल कम मंडळींनो, संत गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी शिवव्याख्यान घेतायत आणि छत्रपती शिवरायांचं स्मरण करतायत, त्याबद्दल मी कॉलनी वासां सगळ्या कॉलनीतल्या सगळ्या नागरिकांचं आणि मातांचं बहिणींचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या महाराष्ट्रातली फार मोठी संतांची परंपरा आहे. संतांनी तीन विचार प्रमुख मांडलेत मयुरीताई. संतांनी आध्यात्मिक उन्नतीचा विचार मांडला, संतांनी समाजाच्या उन्नतीचा विचार मांडला आणि संतांनी राष्ट्रीय वृत्तीचा विचार आपल्या समोर मांडला. दुर्दैवानं अशा मंडपामध्ये अलीकडच्या काळामध्ये फक्त आध्यात्मिक उन्नतीचा विचार मांडला जातो, पण आपल्या कॉलनीतल्या लोकांनी समाजाच्या उन्नतीचा आणि राष्ट्रीय उन्नतीचा विचार शिवरायांचा मांडावा त्यासाठी पुढाकार घेतला, त्याबद्दल मला वाटतं टाळ्या वाजवून आपण स्वतः कॉलनीतल्या लोकांचं स्वागत केलं पाहिजे. संतांच्या या सामाजिक उन्नतीचा आणि देशाच्या उन्नतीच्या विचारांचं जागरण अशा मंडपामध्ये होणं गरजेचं आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, कुणाही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनास. आपण सारे विष्णुमय आहोत, आपण सारे समान आहोत. आपल्या धर्माचं आणि आपल्या संस्कृतीचं रक्षण करताना इतर धर्मियांचा द्वेष करण्याची गरज नाही, कारण आपण सगळे माणूस आहोत. या संकल्पनेवर विश्वास ठेवणाऱ्या जगद्गुरु तुकोबांच्या विचारांचं जागरण सुद्धा अशा मंडपातून झालं पाहिजे. ज्ञानोबांनी कोणती संकल्पना मांडली? वसुधैव कुटुंबाची संकल्पना मांडली, ग्लोबल व्हिलेज संकल्पना मांडली आणि पसायदानाच्या माध्यमातून ज्या लोकांनी त्यांच्या झोडीमध्ये माती आणि दगड टाकले त्या निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाईने मात्र जगाच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. तुकोबांची तीच भाषा विष्णुमय जगाची आणि तोच विचार वंदनीय राष्ट्रसंतांनी अति उच्चतम जीवन बने, स्वर्ग सम संसार हो, परमार्थमय व्यवहार हो, ही टॅगलाईन सुद्धा वंदनीय राष्ट्रसंतांनी मांडली. मी तुम्हाला विचारतो की संतांच्या विचारांचा परिपाक म्हणजे मानवतेचं कल्याण. अति उच्चतम जीवन मातांनो कधी होणार आहे आपलं? जेव्हा आपला परमार्थमय व्यवहार होणार आहे. आणि परमार्थमय व्यवहार म्हणजे सगळ्यांशी चांगलं वागणं, बोलणं, चांगला व्यवहार, याला आपण परमार्थमय व्यवहार म्हणतो. आणि त्या व्यवहाराचं रूपांतर मग स्वर्ग समसंसार हो. ही वंदनीय राष्ट्रसंतांची भूमिका होती. मग अलीकडच्या काळामध्ये समाजाच्या अवतीभोवती असणारे कौटुंबिक कलह, वर्तमानपत्र उघडलं आणि चॅनल उघडलं की समाजाचं नैतिक चारित्र्य अधपतनाला पोचलेलं. आमच्या अवतीभोवती असणारी आमची छोटे बालमंडळी यांचं सोशल मीडियावर चोवीस तास त्यांचं बुद्धी आणि त्यांचा मेंदू तिथे संग्रही असणं, याचा कधी आपण विचार केला आहे का? माणूस झाला सस्ता आणि पैसा मोठा झाला, सुर्वे असं म्हणतात एका कवितेमध्ये. या सगळ्या जगण्याच्या प्रक्रियेमध्ये माणूस केंद्रस्थानी पाहिजे होता, पण माणूस स्वस्त झाला आहे. आणि विज्ञानाच्या नावाखाली आम्ही यंत्रयुगाला मात्र स्वीकारलेलं आहे. आणि सोशल मीडियावर चोवीस तास मुसाफिरी जर आपण करतो आहोत, आणि मग ते कोल्हापूरचं पोरग एक तेरा वर्षाचं जे नजर चुकवून त्या कोल्हापूरच्या एस पीच्या घरात नोकराणी जे काम करतं ते तिचं हे पोरग चौदा वर्षाचं एकोणचाळीस गोळ्या चोरी करतं आणि एकोणचाळीस गोळ्या पिस्तूल मधून फायर करतं. हे कशाचं द्योतक आहे?